आज आपण हिवाळा स्पेशल बहुगुणी पौष्टिक हळीवचे लाडू बनवलेले आहेत. हळीवची खीर आपण अगोदरच बनवलेली आहे. आज आपण हळीवचे पौष्टिक लाडू बनवलेले आहेत. बाळंतीण बाईला हे लाडू आवश्यक दिले जातात. कंबरदुखी, सांधेदुखी, केस गळतीवर आणि रक्तवाढीसाठी अतिशय उपयुक्त आहे. हे बहुगुणी आणि पौष्टिक लाडू आपणही खाल्ले पाहिजे. हळीव ही उष्ण असते. हिवाळ्यामध्ये हळीवचे आपण सेवन करू शकतो. तर अशाच नवनवीन चटकदार Recipe, पारंपरिक Recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण लाडू बनवायला सुरुवात करू. तर लाडू बनवण्याकरता ह्या ठिकाणी आपण शंभर ग्रॅम हळीव घेतलेली आहे. त्यामध्ये नारळाचं पाणी घालायचं आहे. नारळ फोडल्यावर आज जे पाणी असतं ते आपण इथे वापरलेलं आहे. नारळाचं पाणी नसेल तर साधं पाणी वापरलं तरी चालेल. आणि हळीव भिजत ठेवायची आहे अर्धा तासाकरता. तर ह्या ठिकाणी अर्धा तास झालेला आहे. हळीव छान फुललेली आहे. चला मग तर लाडू बनवायला घेऊ. पॅन गरम झालेला आहे. त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालूयात. भिजवलेली हळीव घालूयात आणि दोन ते तीन मिनिटांकरता छान परतवून घेऊ. या ठिकाणी आपण किसलेला एक नारळ घातलेला आहे. साधारण शंभर ग्रॅम नारळाचा वापर ह्या ठिकाणी आपण केलेला आहे. नारळही आपण चार ते पाच मिनिटांकरता छान परतवून घेऊ. नारळ परतवून झालेला आहे. एकशे ऐंशी ग्रॅम गूळ घातलेला आहे. गूळ विरघळेपर्यंत छान परतवून घेऊ. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गूळ विरघळलेला आहे आणि लाडू करता लागणारं मिश्रण हे तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण थंड व्हायची वाट बघूयात. या ठिकाणी मिश्रण थंड झालेलं आहे. हळीवचे लाडू हे असेच मौसूद असतात. अगदी इझिली लाडू बांधले जातात. हे लाडू आपण छोटे छोटेच बनवणार आहोत. अशा सोप्या प्रकारे आपले बहुगुणी पौष्टिक हळीवचे लाडू हे तयार आहे. तुम्ही लाडू करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. तर अशाच नवनवीन चटकदार Recipe, पारंपरिक Recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही Recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन Recipe बरोबर.